हा, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी सुनील पूर्वत, मोंडिंग. साधारण मी
आपला हे अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होतो?
मला शुगरचा त्रास होता. गेले 5 वर्ष झालं मी शुगरनं ग्रस्त होतो. मला सकाळ संध्याकाळ गोळ्या चालू होत्या आणि 250च्या पुढं कायम शुगर राहायची माझी. त्यामुळं मला विकनेस यायचा, अस्वस्थ व्हायचं आणि असा 5 वर्षापासून मला त्रास होता, परंतु गोळ्यानं थोडंफार वाटायचं, परत त्रास व्हायचा. थोडंसं चेहऱ्यावर नर्वसनेस यायचा किंवा कसतर वाटायचं, थकवा यायचा.
थकवा यायचा.
ते तुम्ही मला 2 महिन्यापूर्वी भेटला आणि मला ही अमृत ज्यूस वापरा म्हणून सांगितलं. सुरुवातीला थोडा कानाडोळा केला मी, परंतु परत तुम्ही परत एकदा सांगितलं की परत हे प्रॉडक्ट वापरा. हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट असल्यामुळं मी सकाळी उपाशीपोटी 15 मिली औषध गरम पाण्यासोबत असं घ्यायला सुरू केलं. 2 महिन्यानंतर आधी मी टेस्ट केली, साधारण 260 माझी शुगर होती जेवण झाल्यानंतर. एक महिन्यानंतर औषध मी घेतल्यानंतर मी टेस्ट केली तर 153 माझे शुगर झाले. तेव्हापासून मला माझा थकवा कमी झाला, माझ्यात उत्साही आला आणि आता बरं वाटायला लागलं. हे अमृत ज्यूस शुगरसाठी अत्यंत उपयोगी, महत्त्वाचं आहे.
आता अमृत ज्यूस विषयी तुम्ही लोकांना काय सांगाल?
अमृत ज्यूस मी बऱ्याच, माझं मेडिकल स्टोअर आहे, बऱ्याच जणांना मी रेकमेंड केलं. बऱ्याच जणांनी माझ्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट वापरलं आणि त्यांनाही रिझल्ट फार चांगला आला. साधारण 30-40 लोकांना मी हे रेकमेंड केलं. त्यातले 30 एक लोकांनी माझ्याकडनं हे अमृत ज्यूस घेऊन गेले आणि त्यांनाही त्याचा फायदा झाला असं त्यांनी मला येऊन सांगितलं.
रिझल्ट चांगला आहे मला.
हां, रिझल्ट चांगला. ओके, धन्यवाद.
असं.